नमस्कार. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा मोठा पराभव, एकही जागा मिळाली नाही. महायुतीला सात जागा, शशांकराव पॅनलचे नाव मैदानात. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा दारुण पराभव, भोपळाही फोडता आला नाही. एकवीस पैकी एकही जागेवर विजय नाही. राज ठाकरे आणि uddhav thackeray हे दोन बंधू एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा दोन हजार पंचवीस बहुप्रतीक्षित निकाल अखेर जाहीर झाला आहे. अठरा ऑगस्टला या निवडणुकीसाठी मतदान करण्यात आलं. यानंतर मंगळवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर होणे अपेक्षित होते. मात्र मंगळवारी मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे मतमोजणी सुरू होण्यास उशीर झाला होता. त्यामुळे मंगळवारी रात्री उशिरा या निवडणुकीचा अंतिम निकाल जाहीर झाला. यामध्ये ठाकरे बंधूंना मोठा झटका बसला आहे. या निवडणुकीत प्रचंड चर्चा असलेला ठाकरे बंधूंच्या उत्कृष्ट पॅनलला एकही जागा मिळालेली नाही. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक एकत्र लढण्याचा विचार असलेला ठाकरे गट आणि मनसे पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. बेस्ट मतपेटीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा उत्कृष्ट पॅनलचा दारुण पराभव झाला. या निवडणुकीत फारसा चर्चेत नसलेल्या शशांकराव पॅनलने कमाल करून दाखवली. बेस्ट मतपेटीच्या एकूण एकवीस जागांसाठी ही निवडणूक झाली होती. यामध्ये शशांकराव पॅनलचे सर्वाधिक चौदा उमेदवार विजयी झाले, तर प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या महायुती सरकार समृद्धी पॅनलचे सात उमेदवार विजयी झाले. या पराभवामुळे ठाकरेंच्या शिवसेनेने बेस्ट मतपेटीतील नऊ वर्षाची सत्ता गमावली. ठाकरे बंधूंना एकही जागा जिंकता न आल्याने shivsena आणि मनसेची चिंता वाढली. ठाकरे बंधूंनी उत्कृष्ट पॅनल या निवडणुकीत उतरले होते. यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना आणि मनसे बेस्ट कामगार कर्मचारी सेना यांची युती झाली. तर दुसरीकडे महायुतीने सुद्धा ठाकरे बंधूंना आव्हान देण्यासाठी आमदार प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांची भाजप प्रणित श्रमिक उत्कृष्ट सभा, नितेश राणे यांची समर्थ बेस्ट कामगार संघटना, तर शिंदेच्या शिवसेनेचे किरण पावसकर यांची राष्ट्रीय कर्मचारी सेना यांनी एकत्रित मिळून सहकार समृद्धी पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. तर बेस्ट वर्क्स युनियन पुरस्कार शशांकराव पॅनल यांनी सुद्धा आपले एकवीस उमेदवार रिंगणात उतरवले होते. प्रसाद लाड आणि महायुती प्रणित सहकार समृद्धी पॅनल सात, मनसे shivsena उत्कृष्ट पॅनल झिरो, शशांक राव पॅनल चौदा. मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदाच कोणत्या तरी निवडणुकीसाठी युती केल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employment cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा निकाल अखेर समोर आला. मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे आणि राज उद्धव ठाकरे सेनेचे प्रमुख यांनी पहिल्यांदाच कोणत्या तरी निवडणुकीसाठी युती केल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या बी the best employment cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीचा निकाल. या निवडणुकीच्या निकालात ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसला, कारण मागील नऊ वर्षापासून बेस्ट म- मतपेटीवर वर्चस्व असणाऱ्या ठाकरेंना या निवडणुकीत साधं खातंही देखील उघडता आलेलं नाही. बेस्ट पतपेढीच्या एकूण एकवीस जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत शशांक राव पॅनलने सर्वाधिक चौदा जागा जिंकल्या, तर महायुती प्रणित सहकार समृद्धी पॅनलने प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या नेतृत्वाखाली सात जागांवर विजय मिळवला आहे. मात्र या निवडणुकीत मनसे आणि ठाकरेच्या शिवसेनेच्या संयुक्त उत्कृष्ट पॅनलला एकही जागेवर विजय मिळवता आला नाही. याचा निकालातून आता भाजपने ठाकरेंना टिंचवलं आहे. भाजप नेते प्रसाद लाड यांनी या निकालानंतर ठाकरेंना जागा दाखवली. ठाकरे ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू शकले नाहीत, अशा शब्दात प्रसाद लाड यांनी ठाकरे बंधूंवर टीका केली. दरम्यान बेस्ट मतपेटीचा निवडणूक ही ठाकरे बंधूंच्या युतीची लिटमस टेस्ट असल्याचं मानलं जात होतं. या निवडणुकीनंतर महानगरपालिका निवडणुकीत युती करायची की नाही याचा निर्णय घेतला जाणार असल्याचं आता बोललं जात आहे. मात्र आता या निवडणुकीत ठाकरेंच्या वाट्याला भोपळा आल्यामुळे आगामी निवडणुकीत ठाकरे युती करणार का आणि केल्यास त्यांच्या जागा किती, त्याचा काय परिणाम होईल याची सध्या चर्चा रंगली आहे. तर पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.